विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्यानं आपल्या या गोविंदपुरा भागात आजच्या या प्रचार सभेच्या कॉर्नर सभेच्या निमित्तानं उपस्थित मी सगळ्यांची दिलगिरी माफी मागून वेळेअभावी सर्व उपस्थित ज्या या प्रतिकूल परिस्थितीत अडचणीच्या काळात भारत नानांच्या पासून जीवाभावाचं अंतकरणापासून सहकार्य करणारे सर्व माझे सहकारी, या गोविंदपुरा भागातील उपस्थित सर्व वडीलधारी ज्येष्ठ नागरिक, उपस्थित माता भगिनी, उपस्थित पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो, विधानसभेच्या पोटनिवडणुकीच्या निमित्तानं उद्याच्या वीस तारखेला आपलं पवित्र मतदान लोकशाहीच्या माध्यमातून बजावण्याचा आशीर्वाद देण्याचा हा दिवस आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटनेतला पवित्र अधिकार आणि तो बजावत असताना उद्याची निवडणूक आपल्या तालुक्यात, आपल्या भागात, शहरात लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती आणि सर्वसामान्य इथल्या कष्टकऱ्यांची, मोलमजुरांची, इथल्या तरुणांचं ताट सन्मानानं भूमिका पुढच्या पाच वर्षात ताट मानेनं वागण्यासाठीची उद्याची वीस तारखेची निवडणूक बंधूंनो अतिशय महत्वाची आहे. कारण उद्याचा आशीर्वाद देत असताना पुढच्या पाच वर्षाचा लोकप्रतिनिधी आणि पाठीमागं निवडून गेलेला लोकप्रतिनिधी या भागासाठी, आपल्या भागासाठी, मग या शहरातल्या नागरिकांच्यासाठी अडचणीच्या सुखदुःखाच्या प्रसंगात किती वेळा आपल्या सोबत सहभागी झाला, अडचणीला सामना त्या ठिकाणी करण्यासाठी तुमच्या सोबत आला, या सगळ्या गोष्टीचा चौकशी करून तपास करूनच उद्याच्या वीस तारखेला आपण आशीर्वाद द्यावा. कारण या भागात कधी कोणती पूर परिस्थिती उद्भवली, कधी कोणता संबंध त्या ठिकाणी अडचणीचा काळ या ठिकाणी आला, कधी कोणतंही मग नैसर्गिक किंवा त्या ठिकाणी इथल्या छोट्या मोठ्या दुकानदार असतील, व्यापारी असतील, या भागात आपण आषाढी कार्तिकी आणि चार वाऱ्यांच्या वरती उदरनिर्वाह करणारे अनेक कुटुंब प्रपंच या शहरामध्ये त्या ठिकाणी राहतात, वास्तव करतात. आणि मग आपल्या त्या वारीच्या वेळी जे प्रशासनाने त्रास दिल्यानंतर आपल्या भागात आपल्या या व्यापाऱ्यांच्यासाठी, छोट्या मोठ्या त्या ठिकाणी नागरिकांच्यासाठी किती वेळा विद्यमान लोकप्रतिनिधी या साडेतीन पावणे चार वर्षात तुमच्या अडचणीच्या काळात तुमच्या सोबत राहिले, तुमच्या अडचणीच्या काळात तुमच्या सोबत त्या ठिकाणी तुमचा प्रश्न मांडण्यासाठी आले ना. कधी आपल्या पंढरपूरचा एकही प्रश्न विधान भवनाच्या त्या पवित्र भवनामध्ये कधी मांडला, बोलला, भांडला. आणि म्हणून ही गोष्ट जर बंधूंनो आज नाही बदलली तर आता सागरदादांनी सांगितलेल्या पद्धतीनं हे उद्याची लोकशाही जर जीवन नाही ठेवली तर हा विद्यमान आमदार, हा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी यांचं एवढीच भूमिका आणि भावना बंधूंनो झाली आहे की आम्ही पैशाच्या जोरावर जीवावरती काही करू शकतो. आम्ही पैशाच्या जीवावरती हाडामासाची तुमच्यासारखी माणसं जे सर्वसामान्य मायबाप जनता विकत घेऊ शकतो, त्यांना वाटेल तसं आमच्या पायात लोळवू शकतो. ही जी जन धनशक्तीची मजुरी हुकुमशाही पद्धतीची वृत्ती आहे ती बदलण्यासाठीची उद्याची वीस तारखेची लढाई आहे. बंधूंनो, ही उद्याची निवडणूक माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी, प्रपंचासाठीची नाही. या भागानं माझ्या पंढरपूर शहरातल्या तमाम मायबाप जनतेने, गोरगरीब सर्वसामान्याने जे साडेतीन पावणे चार वर्ष भोगले, जे चुकीचं आपल्या विरोधातलं भाजप सरकार नसेल किंवा चुकीचा लोकप्रतिनिधी निवडून गेल्यानंतर कशा पद्धतीनं अडचणीला, संकटाला त्या ठिकाणी सामना सामोरं करावा लागतोय. एक उदाहरण सांगतो बंधूंनो, आषाढी वारी त्या ठिकाणी दोन तीन महिन्यापूर्वी झाली. तीन महिन्यापूर्वी आषाढी वारीच्या निमित्तानं या भागातले अनेक छोटे मोठे व्यापारी असतील, गाळेधारक असतील, कोकेधारक असतील किंवा हातगाडीधारक त्या ठिकाणी आपल्या प्रपंचासाठी उदरनिर्वाह करणारे माझे सर्वसामान्य मायबाप जनता ज्यावेळी मंदिर परिसर आणि या भागात फिरत होते, बसत होते, त्यावेळी पोलीस प्रशासनाकडून या सरकारच्याकडून जाणून बुजून त्रास त्या ठिकाणी देण्याचा प्रकार त्या ठिकाणी सुरू होता. कारण काय होतं की आम्हाला V I P movement त्या ठिकाणी या भागात करायचे आहे. मात्र ज्यावेळी इथल्या व्यापाऱ्यांच्या वरती, इथल्या माझ्या छोट्या मोठ्या दुकानदारांच्या वरती अन्याय अत्याचार करण्याचं काम त्या ठिकाणी चालू होतं, त्यावेळी इथला लोकप्रतिनिधी तुमच्यासाठी एकदा या विद्यमान आमदार बोलायला, भांडायला किंवा हे का आमच्यावरती अन्याय करताय म्हणून सांगायला त्या ठिकाणी तयार नव्हता. मग फक्त तुम्ही यापूर्वीचा अकरा वर्ष तुम्ही आठवून बघा, दोन हजार नऊ ते दोन हजार वीस अकरा वर्ष भारत नानाचा काळ देखील तुम्ही जवळून बघितलाय, अनुभवलाय. ज्या ज्यावेळी शहरावरती त्या ठिकाणी कुठला अडचणीचा काळ येईल, एखादा प्रशासनातला अधिकारी माझ्या माता भगिनींच्या वरती छोट्या मोठे, कारण तुम्ही तो व्हिडिओ आज देखील युट्यूब वरती बघू शकता, आज देखील ती त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी हा सर्वसामान्य मायबाप जनतेच्या अडचणीच्या काळात कशा पद्धतीने धावून येऊ शकतो हे बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे. कारण मंदिर परिसरातल्या त्या माझ्या माता भगिनी ज्या हार तुरे बुक्के अष्टगंध त्या ठिकाणी फुलांच्या माळा त्या ठिकाणी विकणाऱ्या माझ्या माता भगिनींच्या वरती ज्यावेळी पोलीस प्रशासनानं लाठ्या चालवल्या, काटे हल्ला त्या ठिकाणी केला, त्यावेळी तुमचा लोकप्रतिनिधी हा घरातला सदस्यासारखा प्रशासनाच्या अंगावरती देखील धावून जाऊ शकतो आणि तुमच्या सुखदुःखात सहभागी होऊ शकतो. या अकरा वर्षाच्या काळात या भागात कोणताही अन्याय अत्याचाराचा प्रसंग येऊ द्या, मग कधी पूर परिस्थिती आली असेल, कधी इथं कुठलंही संकट त्या ठिकाणी आलं असेल किंवा आमच्या भागात त्या ठिकाणी कॅरिडॉर सारखा प्रश्नाच्या माध्यमातून आमची घरं आणि व्यापाऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं पाप आणि घाट या भाजपच्या सरकारने आणि या विद्यमान लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी घातलेला आहे. म्हणून नानांनी अकरा वर्षाच्या काळात त्या ठिकाणी बोलताना सांगितलं होतं की मी जोपर्यंत या भागाचा लोकप्रतिनिधी प्रतिनिधित्व करतोय तोपर्यंत सर्वसामान्यांच्या कुटुंबावरती कोणी एक वीट जरी पाडायला आलं तर कवच कुंडल म्हणून मी तुमच्यासोबत उभा राहीन. आणि तीच भूमिका माझी इथून पुढच्या काळात त्या ठिकाणी बंधून आहे. माझी लढाई वैयक्तिक स्वार्थासाठी नाही, माझी लढाई इथल्या सर्वसामान्य माझ्या माता भगिनीने जे या तीन साडेतीन वर्षात भोगलंय, इथल्या सर्वसामान्य माझ्या व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी भोगलंय, त्यांच्या सुरक्षेसाठी, त्यांच्या सन्मानासाठी लोकशाही पद्धतीनं आपल्याला भविष्य काळात एकत्रित येणं त्या ठिकाणी काळाची गरज आहे. आज हे सरकार शेतकऱ्यांच्या ग्रामीण भागातल्या माझ्या शेतकऱ्यांच्या विरोधात काम करतंय. हे सरकार व्यापाऱ्यांच्या बाबतीत जीएसटी असेल किंवा अनेक त्या ठिकाणी टॅक्स कराच्या माध्यमातून अन्याय अत्याचार करण्याचं काम करतंय. सर्वसामान्यांच्या वरती महागाईनं प्रचंड हाल आपल्याला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. आणि म्हणून आज जे प्रचाराचे मुद्दे आहेत त्यांचे काय आहेत, लोकसभेच्या वेळी आपण प्रत्येकाने निवडणूक ती हातात घेतली आणि या महाराष्ट्राचा निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने दाखवल्यानंतर या सरकारच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्यांनी लाडकी बहीण योजना आणली. तुम्ही लाडक्या बहीण योजना आणून माता भगिनीला दीड हजार रुपये दिले म्हणून प्रचाराचे मुद्दे करत असताना तुम्ही वाढत्या महागाईने त्याच माझ्या माता भगिनीचं सर्वसामान्यांचं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम केलंय, हे मात्र सांगायला त्या ठिकाणी तयार नाही. कारण प्रत्येकाच्या बंधूंनो, दीपावलीचा सण आपण दहा दिवसापूर्वी आपण प्रत्येकाने साजरा केलाय. तुम्ही लाडकी बहीण योजना येण्यापूर्वीचा दर तपासा, इथं प्रत्येकाच्या आजूबाजूला किराणा दुकान आहे, त्या ठिकाणी आपल्या भागात देखील तुम्ही चौकशी करू शकता. लाडकी बहीण योजना येण्याच्या पूर्वी खायचं तेल शंभर रुपयाच्या आत होतं, आज दीडशे रुपये त्या ठिकाणी झालंय. मग मुगडाळ तपासा, तूरडाळ, साखर, कोणतीही गोष्ट जीवनावश्यक सर्वसामान्यांच्या गोष्टीला लागणारी गोष्ट. मग दीपावलीचा बाजार माझ्या सर्वसामान्य कुटुंबाला गेल्या वर्षी दीड दोन हजार रुपये लागले असतील तर दहा दिवसापूर्वीच्या दीपावलीच्या सणाचा बाजार त्याला चार साडेचार हजार रुपये कमी पडले, पुरले नाहीत. ही परिस्थिती वाढत्या महागाईनं आपल्या सर्वसामान्यांच्यावरती अन्याय अत्याचार करण्याचं काम या भाजपच्या सरकारने केलं आहे. आणि जोपर्यंत आपल्याला शेतकऱ्याला, इथल्या छोट्या मोठ्या व्यापारी असतील, कष्टकरी मोलमजुरी करणाऱ्या माझ्या सर्वसामान्य मायबाप जनतेला किंवा या भागात मग माझा रिक्षा चालक असतील किंवा माझा त्या ठिकाणी कोणताही व्यावसायिक, छोटा मोठा व्यावसायिक त्या ठिकाणी करत असताना प्रशासनाकडून या साडेतीन पावणे चार वर्षात किती तुम्हाला त्रास देण्याचा प्रकार त्या दरम्यान झालेला आहे. आणि त्या त्रासाच्या वेळी देखील बंधूंनो, ज्यावेळी आषाढी वारीच्या वेळी इथं त्या ठिकाणी जेसीबी चालवून अनेकांचे या भागात देखील दुकानं उद्ध्वस्त करण्याचं काम काय मंडळींच्याकडून आणि नगरपालिकेच्या प्रशासनाकडून सुरू होतं. पण या विद्यमान आमदारांनी जाणून बुजून दुर्लक्ष केलं. मात्र ज्यावेळी यांची वाढती अन्याय अत्याचार करण्याची भूमिका बघितल्यानंतर मी असेल आणि अनेक शहरातले प्रमुख पदाधिकारी घेऊन त्या ठिकाणी मग डीवायएसपी ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, नगरपालिकेच्या प्रशासनाला जाऊन इशारा दिला, जर तुम्हाला गोरगरिबांच्या वरती अशा पद्धतीने अन्याय अत्याचार करणार असेल आणि त्यांच्या बाजूने कोण येणार नाही असं वाटत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अजिबात याकडं चुकून देखील चुकीच्या पद्धतीनं लोक गोरगरिबांच्या वरती अन्याय अत्याचार करू नका. कारण भारत नानांची आम्हाला शिकवण आहे, गरिबांच्यावरती कुणी अन्याय अत्याचार करत असाल तर त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात धावून जाण्याची आम्हाला शिकवण आहे. आणि त्यांच्या विचाराचे हजारो मावळे या पंढरपूर शहरामध्ये तालुक्यामध्ये काम त्या ठिकाणी करतायत. आणि खडसावून सांगितल्यानंतर बंधूंनो, ती चाललेली कारवाई जाणून बुजून त्रास देण्याचा प्रकार या शहरात त्या ठिकाणी सुरू होता, ती थांबवण्याची जबाबदारी तुमचा सहकारी या नात्याने पार पडला. आजही तुम्ही त्या ठिकाणी विचारा, छत्रपती शिवाजी महाराज चौकातले आमचे छोटे मोठे त्या ठिकाणी टपरीधारक असतील, दुकानं जे रात्रीचा त्या ठिकाणी चालवत आहेत, त्यांना वारीच्या काळात कधीच आजपर्यंत असा निर्णय होत नव्हता. पंधरा पंधरा दिवस वारीच्या दरम्यान बंद करा म्हणून प्रशासनाने आदेश त्या ठिकाणी काढला होता. पण आम्ही त्या दरम्यान जाऊन ठणकावून सांगितलं, हे आम्हाला मान्य नाही. दोन दिवस फक्त तुमचा यापूर्वी जसं त्या ठिकाणी ते स्वतःहून बंद करत होते ते बंद करतील, मात्र तिसरा दिवस देखील ते बंद करणार नाही हे ठणकावून सांगितल्यानंतर त्यांच्या बाजूने उभं राहण्याचा तुमचा एक सहकारी त्या नात्यानं आम्ही ती भूमिका बजावली. आणि म्हणून इथून पुढच्या काळात ज्या ज्यावेळी आपल्या भागात शहरावरती अन्याय अत्याचार करण्याचं काम, मग त्यावेळी वाढीव पाणीपट्टी असेल, वाढीव घरपट्टी करण्याची भूमिका नगरपालिकेच्या माध्यमातून झालंय. पण लढण्यासाठी बंधून का तर या भाजपच्या सरकारने दोन दोन वर्ष नगरपालिकेचे इलेक्शन देखील जाणून बुजून लांबवले आहेत का? याच भागातले आपले सहकारी जर नगरपालिकेच्या माध्यमातून तिथं काम करण्यासाठी गेले असते तर वाढीव पाणीपट्टी, घरपट्टी, आपल्या गटारीच्या समस्या, आपल्या या भागातल्या मग पिण्याच्या पाण्याच्या समस्येच्या बाबतीत त्यांना भांडता आलं आलं असतं, बोलता आलं असतं. पण जाणून बुजून ज्या ठिकाणी दोन दोन वर्ष नगरपालिकेचे असतील, ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदच्या निवडणुका लांबणीवर टाकण्याचं काम आणि पाप एकीकडे केलंय. आणि म्हणून जोपर्यंत हे चुकीचं सरकार आपण बदलणार नाही तोपर्यंत भागाभागातल्या समाजाला त्या ठिकाणी न्याय मिळणार नाही. कारण मराठा समाज मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली न्याय हक्काची लढाई लढत असताना, सरकारच्याकडं न्यायाची भूमिका मागत असताना या सरकारनं दिलं काय?
काट्या चालवल्या, दिवसा ढवळ्या गोळ्या झाडण्याचं पाप त्या ठिकाणी केलेलं. आणि म्हणून उद्याच्या वीस तारखेला मराठा समाज बांधव असतील, माझा धनगर समाज एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मागतोय, माझा कोळी समाज न्याय हक्काची लढाई त्या ठिकाणी लढतोय, माझा मुस्लिम समाज न्याय हक्काची लढाई लढत असताना हे भाजपचं चुकीचं सरकार जातीयतेचं विष आमच्या मनामध्ये कालवून जातीय तेढ निर्माण करण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडतंय. आणि म्हणून लिंगायत समाज देखील न्याय हक्काची लढाई त्या ठिकाणी लढत असताना बहुजन समाजाला जर न्याय पाहिजे असेल तर हे चुकीचं सरकार जोपर्यंत आपण बदलत नाही, कारण ग्रामीण आणि आपल्या शहरातल्या अनेक वाडवडील बंधूंनो म्हणतात इडा पिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे, बळीराजाचं सर्वसामान्यांचं गोरगरिबाचं जर राज्य आणि आपल्याला न्याय जर पाहिजे असेल तर उद्याच्या वीस तारखेला हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी आपलं सरकार राज्यामध्ये आणण्यासाठी तुमचा आशीर्वाद बंधूंनो त्या ठिकाणी महत्वाचा आहे. कारण पुढचे लोक हुकुमशाही प्रवृत्तीनं अनेक त्या ठिकाणी आपल्याला दिशाभूल अनेक गोष्टींचा आमिष त्या ठिकाणी दाखवतील, आम्ही हे करू ते करू. कदाचित येणाऱ्या आठवड्याच्या काळात आपल्याला शहरात डोंगर आणि समुद्र देखील त्या ठिकाणी मंजूर करायला मागं पुढे बघणार नाहीत. पण परत निवडणूक झाल्यानंतर <clears throat> त्यांचा अनुभव आहे, साडेतीन पावणे चार वर्षात लोकप्रतिनिधी या भागात कधी कुठल्या अडचणीच्या काळात तुम्हाला दिसला तर का हे तपासून बघण्याची उद्याची वीस तारखेची निवडणूक आहे. आणि म्हणून सगळ्या प्रत्येक बहुजन समाजातल्या माझ्या सहकाऱ्यांना, वडीलधाऱ्यांना, माता भगिनींना आव्हान आणि विनंती करतो की प्रतिकूल परिस्थितीत, कारण नानांच्या नंतर झालेल्या पोटनिवडणुकीच्या वेळी मी त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात असताना, त्या दुःखाच्या प्रसंगाला अडचणीच्या काळात त्या ठिकाणी सामोरं जात असताना इथल्या वडीलधाऱ्यांनी, मायबाप जनतेने जवळजवळ एक लाख पाच हजार सातशे सतरा मतदार बंधू भगिनींनी आशीर्वाद देण्याची भूमिका बजावली. पण काही गोष्टींच्यामुळे उमेदवार या नात्यानं काही चुका झाल्या असतील तर तो पराभव उमेदवार या नात्यानं स्वीकारून मी या साडेतीन पावणे चार वर्षात प्रत्येक गोष्टीत घटकात अडचणीच्या काळात तुमच्या सोबत त्या ठिकाणी राहिलेलो आहे. आणि तीच भूमिका नानांच्या पद्धतीने इथून पुढच्या काळात कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठी इथल्या छोटे मोठे व्यापारी असतील, त्या ठिकाणी वारीवरती उदरनिर्वाह करणारे अनेक कुटुंब असतील, माझ्या शेतकरी असतील, माझ्या या भागातले मग रिक्षा चालक असतील, गाडेधारक असतील किंवा कोणत्याही सर्वसामान्य नागरिकाला नगरपालिका प्रशासन कोणत्याही अधिकाऱ्यांच्याकडून जर चुकीच्या प्रकाराची वागणूक दिली तर त्या तुमच्या सोबत तुमचा सेवक या नात्यानं सोबत नाही तर तुमच्या पुढे दोन पावलं कवच कुंडल म्हणून उभा राहील. एवढंच या निमित्तानं अभिवचन या भागातल्या माझ्या माता भगिनीला, वडीलधाऱ्यांना त्या ठिकाणी देतो आणि आपण आशीर्वाद द्यावा. आणि आपण आशीर्वाद दिल्यानंतर या आपल्या भागातल्या शहरातल्या माझ्या त्या ठिकाणी नागरिकांच्यासाठी महाविकास आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं पाचच गोष्टीचा वचननामा बंधून दिलेला आहे. या भाजपच्या सरकारच्या सारखं दिवसाला शंभर शंभर दीड दीडशे जी आर काढून आपल्याला फसवण्याचं काम गेल्या दोन तीन वर्षामध्ये झालं, ते न करता पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट त्या दरम्यान सांगितली आहे की इथल्या शेतकऱ्यांच्यासाठी, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्यासाठी सरसकट काँग्रेसच्या विचाराचं सरकार आल्यानंतर तीन लाख रुपयाची कर्जमाफी आणि नियमित कर्ज पुरवठा परतफेड करतात त्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपयाची मदत खात्यावरती देण्याची भूमिका. दुसरा अभिवचन त्या ठिकाणी वचननामा सांगितलाय. इथल्या माता भगिनींच्यासाठी आम्ही महागाई तर कमी करूच, पण त्या ठिकाणी माता भगिनींच्या महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत तिच्या खात्यावरती तीन हजार रुपयाची रक्कम मदत पर प्रत्येक महिन्याला देण्याची भूमिका आणि वचननामा त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा आहे. आणि माझ्या माता भगिनींना आणि आपल्या घरातल्या सर्वसामान्यांच्या मुलींना ज्या शिक्षणासाठी शाळेला जात आहेत, कॉलेजला जात आहेत, त्यांच्यासाठीचा मोफतचा एस टीचा प्रवास देण्याची भूमिका आणि वचननामा आहे. तिसरा वचननामा माझ्या शहरातल्या प्रत्येक तरुण आणि तरुणींच्यासाठी जे बेरोजगार म्हणून ग्रॅज्युएट आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, परंतु नोकरीच्या प्रतीक्षेत मोठमोठ्या शहरात, ग्रामीण भागात किंवा प्रत्येक ठिकाणी भटकतायत, फिरतायत, त्यांना हाताचा त्या ठिकाणी हातभार असेल किंवा त्यांना मायबाप सरकार म्हणून त्या ठिकाणी मदतीचा हात म्हणून प्रत्येक माझ्या बेरोजगार तरुण आणि तरुणींच्या खात्यावरती प्रत्येक महिन्याला चार हजार रुपयाची मदत त्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा तिसरा वचननामा आहे. चौथा वचननामा आणि जाहीरनामा आहे की जात न्याय जनगणना करून प्रत्येक समाज जी न्याय हक्काची लढाई लढतोय त्यांच्यासाठी जात न्याय जनगणना जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत न्याय हक्क देता येणार नाही. म्हणून जात न्याय जनगणना करून न्याय देण्याचे चौथं आणि पाचवं आणि आपल्या प्रत्येकाच्या महत्वाच्यासाठी की प्रत्येक नागरिकांचा आणि कुटुंबाचा राज्य सरकारच्या वतीनं विमा काढून विमा काढून त्या ठिकाणी पंचवीस लाखापर्यंतचा विमा कवच देऊन एखाद्या सर्वसामान्य कुटुंबाला दवाखान्याची अडचण आली, संकट आलं तर त्याच्या कुटुंबाला जवळजवळ पंचवीस लाख रुपयेपर्यंत मग ऑपरेशन असेल, कोणत्याही आजाराच्या बाबतीत उपचार असेल किंवा औषध उपचारासाठी लागणारा त्याचा खर्च असेल, त्या विमा कवचाच्या माध्यमातून पूर्ण करण्याची जबाबदारी. म्हणजे ह्या पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्यामध्ये शेतकरी, माता भगिनी, मुली असतील, इथला त्या ठिकाणी बेरोजगार तरुण असेल, प्रत्येक समाज आणि आपल्या आरोग्याच्या विषयाच्या पाच गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. ते पूर्ण करण्यासाठी आपल्या आशीर्वादाची, पाठबळाची बंधूंनो त्या ठिकाणी गरज आहे. आणि उद्याच्या वीस तारखेला चार नंबरच्या हाताच्या चिन्हासमोर आशीर्वाद द्यावा. आपण दिलेल्या आशीर्वादाला मी किंचितभर देखील तडा जाऊ देणार नाही. एवढंच या निमित्तानं गोविंदपुरा भागातल्या माझ्या वडीलधाऱ्यांना, माझ्या माता भगिनींना, तरुण सहकाऱ्यांना या ठिकाणी सांगतो आणि आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून, अंतकरणापासून मी आभार व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.